रोबोटिक सिस्टम जी आहे ही सध्या अ, मी रोबोटिक ट्रेन सर्जन आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं कसं की या याचे फायदे मी गेल्या एक वर्षापासून अतिशय बारकाईने बघितलेत. पण ही सर्जरी गोरगरिबांना परवडेल का हा एक माझ्या सो- समोर एक मोठा प्रश्न होता. पण ज्यावेळी मी ह्या मिसो आणि मेरिल कंपनीची मी ज्यावेळी अ, मी त्यांचे फीचर्स बघितले आणि कंपनीने जे मला ऑफर दिल्या, याचं कारण असं आहे की के एम आणि सायम सायनमध्ये याचे वर्कशॉप लागले होते आणि कंपनीने माझे H O D doctor Vibhas Dasgupta यांच्याशी मी ज- ज्यावेळी बोललो तर सरांनी सांगितलं की ह्या ह्या कंपनीला आणि सरांनी अगदी व्ही पीपर्यंत कॉन्टॅक्ट करून चांगल्या पद्धतीचं मला पॅकेज मिळवून दिलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं कसं की जो ह्या सर्जरीमध्ये जर जो महाग जो पार्ट असतो तो इम्प्लांट असतो, तर कॉस्टही आपण ह्या रोबोटच्याद्वारे कमी होणार आहे. त्यामुळे गोरगरिबांना ही सर्जरी परवडणार आहे. त्यामुळे हा ही सिस्टम महाग नसून ही आता स्वस्त झालेली आहे आणि कल्याणवासियांसाठी हे खूप मोठं चांगलं अ, हे असं रोबोटिक ऑपरेशन त्यांना अ, मी अवेलेबल करून दिलं आहे. तर फक्त याचा सगळ्या सर्वांनी लाभ घ्यावा आणि अशी एवढीच माझी अ, विनंती आहे. दोन शब्द संपवतो. शासनाच्या योजना ॲक्च्युली तसं पाहता की ह्या रोबोटिक सर्जरीला लागू नाही आहेत, पण तरीही मला असं म्हणावंच वाटेल की आज एवढे सगळे अ, नेते मंडळी आहेत, त्यांनी वेगवेगळ्या पद्धतीने जर का पेशंटना जर अ, चांगले फंड्स उभा करून गेले, अनेक योजना आहेत, अनेक ट्रस्ट आहेत, तर आपण नक्की गोरगरिबांसाठी सुद्धा रोबोटिक सर्जरी करून द्यायला माझा नक्की असेल. मी ॲज अ सर्जन नेहमी माझे ऑपरेटिव्ह कॉस्ट एकदम कमी असणार किंवा गरीब पेशंटसाठी माझी नाही म्हटलं तरी चालेल अशा पद्धतीने माझा अप्रोच असणार आहे. त्यामुळे योजना सु- मध्ये सुद्धा आम्ही हे रोबोटिक सर्जरी करून द्या देऊ शकतो असं मी तुम्हाला आज आश्वासन देतो. खर्चामध्ये साधारण अडीच लाखापर्यंत जाते, पण आपण जर का ह्याची कॉस्ट कटिंग जर करायची म्हटली तर हॉस्पिटल माझं आहे, शिवाय मेंटेनन्स म्हणजे माझं वैयक्तिक असल्यामुळे बाकीचे काय चार्जेस आहेत ते आम्ही कमी करून, मेंटेनन्स कॉस्ट कमी करून कसं ह्या गोरगरिबांना परवडेल अशा ह्याच्यामध्ये आम्ही बसवू शकतो. तर ही रोबोटिक जरी सर्जरी असली तर आम्ही ती दोन लाखापर्यंत आणू शकतो जर का पेशंट अफोर्डिंग नसेल.